नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे इकडं जळगाव पाचोरा तालुक्यामध्ये आलेलो आहे ललित भाऊ वाघांकडं. तर त्यांच्याकडे आलेलो होतो आपण. तर त्यांच्याकडे आहे ना इकडे त्यांच्याकडे आहे ना हे खूप सारा निमॅटोडचा प्रॉब्लेम होता. म्हणजे हे सगळं सगळं ए टू झेड मूळ त्यांचं असं गाठी गाठी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं. मग हे प्रॉपर तुमचं निमॅटोडला कामकाज व्हायला पाहिजे. तर सरांचं बऱ्यापैकी ते याला पेरूच्या चर्चासत्राला आले होते, तेव्हापासून आमचं बोलणं चालू होतं. त्यांनी काही ॲप्लिकेशन पण केले निमॅटो शिल्ड वगैरे.
तिने काय
तर बऱ्यापैकी म्हणजे आता वरती दिसतंय बऱ्यापैकी, पण आता कसं होतं, हे सगळे ब- ब- शेतकरी बांधव बघायला आले तर आपण एक झाड उपटून बघितलंय की सगळ्यांना कळायला पाहिजे का काय असतं निमॅटोडचं, किंवा तरी अजून त्यांना आपण बऱ्यापैकी अ, पेरूमध्ये काय काय अडचणी असतात ते सांगत असतोय.
कडे मला स्पीकर नाही झाला तो ब्लूटूथ
स- सगळ्यांना समजून सांगितलं, अ, हे केलं. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया.
नको ते डोजर बंद आहे ना.
नमस्कार सर,
नमस्कार
काय वाटलं सर तुम्हाला? आम्ही आलो, भरपूर बोलवणं होतं सरांचं.
अ, सर, मला अ, या बागेच्या माध्यमातून म्हणजे सरांच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की मला अगोदरपासून निमॅटोडचा प्रॉब्लेम होताच, तो आम्हाला जाणवत होता. बऱ्याच लोकांनी सांगितलं. मी कुठल्या सरांशी जवळपास अ, गेल्या पाच महिन्यापासून कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि निमॅटोड याआधीही होता, पण अ, ज्या पद्धतीने सरांनी फर्टिगेशन सांगितले, निमॅटोड शिल्ड, डॉक्टर रूट मॅक्स वगैरे, ते आम्ही पूर्णपणे तो ते ॲप्लिकेशन केले पंधरा दिवसामध्ये पूर्ण. तर अ, सरांना आमची इच्छा होती की आम्हाला सर आता आपली प्रोग्रेस किती झालेली निमॅटोडची ती दाखवा. तर सरांनी खोदून आम्हाला प्रत्यक्षपणे आता ही स्टेज दाखवली आहे.
नाही, हे बऱ्यापैकी आता कंट्रोल पण झालेलं आहे. पण असा अटॅक असतो जेव्हा ही गाठ आहे ना अशी ही काळपट दिसते का, कुजळलेले राहिले का ते कंट्रोल होते.
कुजळलेले आहे ते.
पण जे हे आहे का अजून ऍक्टिव्ह मध्ये आहे, म्हणजे शंभर टक्के कव्हरेज मिळायला थोडा वेळ जातो बरं का सर.
बरं, मग याला परत ड्रेंचिंगची आवश्यकता आहे का रेग्युलर का?
हा, एकदा तुम्ही आज जर केलं तर तीस दिवसांनी पहिले शेड्यूल मग कसं आहे ते तीस दिवसांनी रिपीट करायचं असतं, नंतर दोन महिन्यातून एकदा करायचं असतंय, काही प्रॉब्लेम नाही येत.
बरोबर. बरं, आणि मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने ते नळीच्या खाली घेतलं पाहिजे का त्याला खोडावरच टाकलं पाहिजे खाली जाण्यासाठी?
हा नाही, जर तुम्ही हाताने ड्रेंचिंग करणार आहे तर खोडापासून चार बोट पडलं पाहिजे, बाकीचं म्हणजे काही असं हे नाही. मग नंतर तुम्ही ड्रिपने सोडलं तर बऱ्यापैकी त्याचे मुळं पसरलेले असं मग सगळं होतं.
बरोबर.
आता आपल्या हे याला किती दि- महिन्याचं लागवड आहे सर?
आता एक ऑगस्टची लागवड आहे सर आपली. आज बरोबर सहा महिने आहे, जवळपास पंधरा वीस दिवस झालेले आहेत त्याला, जवळपास साडे साडेसहा महिने झालेले आहेत.
ओके, साडेसहा महिने झाले. आणि किती बाय किती लागवड केली सर?
अं, दहा बाय चार वर लागवड केली सर. दोन ओळीतलं अंतर दहा आहे, दोन झाडाचं चार आहे.
दहा बाय चार. ओके, चांगलं आहे.
अठ्ठावीसशे झाडं बसलेत आपले तीन एकरमध्ये.
जमिनीचाच थोडा तुमचा हे आहे डायरेक्ट
जमीन हेवी कॉटन सॉईल आहे सर ती. कॉम्पॅक्ट आहे, खूप
सेटिंग वगैरे आहे त्याला
एकदम
कॉम्पॅक्ट आहे.
बऱ्यापैकी.
कॉम्पॅक्ट आहे. बाकीचं ठीक आहे, भेटूया परत.
सेटिंग वगैरे झालेली आहे बऱ्यापैकी.
आता हे बऱ्यापैकी बघू शकता त्यांनी.